महादेव बसलेले तपाला. त्या ठिकाणी नारद मुनी गेले आणि काय बोलताय त्या शंकराला? ओम नमः शिवाय.
नारायण.
ओम नमः शिवाय.
नारायण.
नमः शिवाय.
बैरी आले ते काय गडे?
ओम नमः शिवाय. का रे मूर्खा, माझ्या कानाचा पडदा फाटायला आला ना बेटा.
काय? अंधारी आरडाओरड मी पण ते राहिला आलं ते.
अहो नारद मुनी, तुम्ही आले?
काय?
नमस्कार असो तुम्हाला.
कल्याण असो.
कल्याण कुठे?
भिवंडी परी.
भिवंडी परी काय? तुला ते कल्याण विचारलं का?
आणि मग कोणता?
अहो, कुणीकडे आले तुम्ही?
तुम्ही काय करता या वनाला?
मी म्हटलं जागा पाहून आलो मी तपश्चरी करायला.
अहो, काय करता या तपश्चरीला?
काय झालं?
घरी कोण आहे?
घरी माझी पार्वती.
अहो, तुमच्या पार्वतीने घरी काय कौतुक केलं?
काय केलं माझ्या पार्वती?
कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला आणि राखण दरवाजावर ठेवला.
बाई! माझ्या पार्वती?
हा देवा.
कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला आणि राखण दरवाजामध्ये ठेवला?
एवढं का ते कोणाला आती देत नाही बाहेर यायचं.
काही लाज वाटायला पाहिजे.
हा, तुम्ही.
मी वनामध्ये तपाला आला आणि तिनं मागं पोरगा तयार केलं. अक्कल वाटायला पाहिजे.
जिलेबी वाढी निघाली.
मुलगा तयार केला.
काय तो? ये बाजूला गेला. अरे, घरी काय धकत नाही, दुसऱ्याच बंड तोडायला पाहिजे.
लई राग आला हो तुम्हाला.
मग आता जिलेबीचं पावर आहे नाही.
मला वाटलं माझी पार्वतीच उभा आहे.
हा, तुम्हाला एवढा काळा शनी दिसना शिंगणापूरचा.
काय हरकत नाही, जातो आणि पाहतो कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला.
घरी जाऊन काम पडायचा.
हा का?
आपल्याकडे आले तर मनका पाहून दम.
बस. राग आला शंकराला, देव त्या नव्या नंदीवरती स्वार झाले. देव मग निघून आला. देव त्या वाड्यासमोर येतात. गणपती आडवे झाले शंकराला आणि आतमध्ये जाऊ देईना त्या देवाला. देव लागल्यामध्ये घुसाना आणि गणपती बोलताय त्या शंकराला.
हा, तू येतो घरी, मी उभा उड्डाण पुला खाली येतो.
मार.
अरे कोण आहे तो कोण आहे?
काय? मी या वाड्याचा राखणदार.
या वाड्याचा राखणदार.
हा.
दादा, वाडा माझा, कारखाना माझा, जाऊ दे मला वाड्यामध्ये.
काय? तुमचा वाडा तिकडे गावाच्या खालती.
बर.
इकडे कुठे चालले राजवाडा पाठाला?
म्हणजे तू मला वाड्यामध्ये जाऊ देणार नाही.
अजिबात जाऊ देणार नाही.
आणि जरी कधी माझ्या वाड्यामध्ये गेलो, तू माझं काय करशील?
हा. हे पाहिलं का हातात काय?
काय?
याला म्हणते गुरगुत.
गुरगुत.
एका गुरगुतात काम काढीन.
म्हणजे तू मला मारशील?
तुम्हा बाप आहे का मग?
गपरे.
जपत का?
गुरगुताचं नाव ऐकताच क्रोध आला शंकराला. म्हणून त्या देवाने काय केलं?
काय केलं?
शिरवजातून चक्र काढले आणि त्या गणपतीचे शिर उडिले.
काढीले. बर.
शिर गेला कैलासाला, धड पडलं धरणीला.
पडलं धरणीला.
मंदिरामध्ये गेले सदाशिव.
कळालं त्या पार्वतीला.
पार्वती घाई घाई वस्त्र नेसली आणि देवाच्या मुखासमोर उभी राहिली. काय बोलते त्या देवाला?
अहो देवा, माझा नमस्कार असो.
हा. ते काय असं नमस्कार पार्वती?
काय झालं तुम्हाला?
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो मागं पोरगा तयार केलं, तुला काही लाज मुलगा तयार करते, तुला काय अक्कल?
ऐका! देवा! आय नंदी!
नंदी चालला पंचवटीला.
नंदी! काय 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 काय
अरे अरे ऐका ना भाऊ.
काय काय या नंदी!
पार्वतायो, अय पार्वताई, उठ मा, उठ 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 उठ.
किती मान.
पार्वताई, तुला आंबे हळद कुठं लावू?
काय? आंबे हळद इथं इथं.
हा. कुठं? तिथं टकोरे मी खातो, मान भर का नाही तुम्ही मान करून तुम्हाला लटका धक्का.
मी वनामध्ये तपाला गेलो आणि तो मागं पोरगा तयार केलं, तुला लाज वाटत बापरे, कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
हिला मारा ना.
ऐक ना रे.
ए, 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 ए. काय करतो का रे?
हे आलेले वळ मिठी तो.
वळा मिठाचं मशीन आहे का ते का रे?
वळा मिठाची मशीन आहे काय?
हा.
अरे हा, याचा मक्का काढत आहे.
अरे मका काढत ये. कोणाच्या पोटचा मुलगा तयार केला?
ऐका म्हणले ना.
काय का म्हणती?
ए रे.
काय?
काही नाही.
बापरे.
चल. देवा, अहो तुम्ही गेले वनामध्ये तपाला.
हा. मी गेला वनामध्ये तपाला.
मी इकडे काय केलं?
काय केलं?
थंडी गंगाळी पाणी तापवलं.
बर.
आपल्या वाड्यामध्ये मी न्हायला बसले.
नाहीला बसली. हा.
अहो, मला सहज आठवण आली.
कोणाची?
बाहेरून ब्रह्म विष्णू महेश येतील.
अरे हा म्हशी येतील.
ए अरे म्हशी नाही.
मग हो.
महेश.
अरे हा महेश कोठारे.
हा.
महेश कोठारे, दादा कोंडके, अशोक सराफ, निळू फुले.
दादा कोंडके, अशोक सराफ, निळू फुले.
अरे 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 अरे, सगळे पुरी भाऊ मारला भाऊला.
काय या बाबाला
हा.
याला भाऊ कोणाच्या घेण्यात नाही देण्यात नाही बिचारा.
अ बाई,
ये भाऊ मला काय म्हणला?
काय
किती वाईट बोलला, वाईट.
काय म्हणलो मी? काय बोललो मी तुला?
मग काय म्हणे मला?
काय म्हणलं काय हो?
आपण दोघं पळून जाऊ म्हणे.
अरे
पळून जाऊ.
हो बाई, बोललोच नाही ना.
ए, मुर्द्या.
हा, पळून जाऊ म्हणतो.
बोललोच नाही ना मी.
लाज का जीवाला काही?
अक्कल आहे का तुला काही?
हो बाई, काहीच बोललो नाही.
काय वाटायला पाहिजे?
हो बाई, तुला लय नवरा करायची हौस आली.
सर सर मारला ना.
अरे या भाचं धनी झालं ना तू, तुला काय पाहायचं मांस?
अरे तू माग वय ना.
सारा ढवळा उरायला ना. हा?
हो बाई, तुला लय नवरा करायची हौस आली का?
हो ना,
हे आपल्या सुरेश भाऊचं घर घुस बरं.
त्यासाठी आली की ती.
शाबास, चांगलं भाऊ. सुरेश भाऊचं बरं घर मोकळं दिसतं तुम्हाला.
मी हिला थोडी बोललो.
ये ना बोल.
इकडे ये तू.
इकडे आहे ना.
देवा,
बाहेर ब्रह्म विष्णू महेश तिनं.
माझी नग्न काय पाहती ना?
म्हणून तो काय केलं?
म्हणून मी काय केलं?
हा.
अहो, अंगाची काळी मळी आणि मळीचा केला एवढे एवढे गणपती.
बर. तुझ्या अंगाच्या मळीचा?
माझ्या अंगाच्या मळीचा.
तुझ्या अंगाच्या मळीचा गणपती केला पार्वती.
हो देवा.
किती दिवस झाले ते आंघोळीला?
ए, तिना कारखान्यावर मळी बोलली ती, तुला खायचा का मळीचा गोळा?
नका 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 नका.
आहे ना.
तुम्ही असं करा, लाडू मला द्या आणि भोगा बाताड्याला द्या.
काय? बर.
हा, येऊ द्या बाहेर.
तुला लाडू खायचा का?
हो.
तिकडे जाय ना रोड ना, रोडच्या कडाला गण लाडू राहते.
कुणीकडं? गण दोन चार चक्र मारले तिथे.
मग?
अहो, या गाड्या अशा धडपड्या 100च्या पावर ना स्पीड ना लाडू झाले चोरा, मला काही सापडत नाही.
हा बर. ए, लाडू सुरुवात झाली. अंगाची गाडी मळी, मळीचा केला गणपती.
हा देवा, एवढे एवढे गणपती केला मी.
बर. हा.
बाई, काय काय कौतुक केलं त्या गणपतीला.
काय केलं? बर.
मी छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
छोटे छोटे डोळे काढले, छोटे छोटे हात काढले, छोटे छोटे पाय काढले.
छोटे छोटे ते का असं? अहो सोंड सोंड.
मग असं कधी म्हणतो का रे?
अहो बोलायच्या आधी चोला त्याला मी सोंडच म्हणत होतो.
नालायक.
आणि देवा, तुम्ही बाहेरून आले बाई, किती मारलं लगे.
हा. आणि तुला नाही मारलं. रडती का तू? रडती?
हसू राहिले का मग मी?
बरं जाऊ दे ना, करोड बस बस रे बस ना, बस झालं.
अ बाई, अ ताई, अ अक्का, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही कोरडू रडत का बागायची?
सांग रे तिला. हा.
का रे, मी कोरडो रडू, बागायत रडू, तुला काय करायचं?
हा. अहो बाई, ते फुटबॉल पाणी वडी ना ना.
फुटबॉल पाणी वडी ना भाऊ, मग काय उपाय करायचा?
हा बाई. काय? हा उपाय करून मी असं थकून गेलो पा.
काय केलं?
असं खर कसं शेणवतलं बादली भर पाईपात पाईप भरलं की नुसता गडगड गडगड करतो.
बर. अरे रामकृष्ण, बाई भरला का?
हा ना, परेशान आहे मी बाई. नुसता गडगड गडगड करतो.
नेमका फॉल्ट कशात असेल?
जॉईंट दोरी ताट झाली काय कोणती? हा?
भाऊ, तुम्ही मला सांगा, तुम्ही पाईपामध्ये शेण टाकलं, ते शेण कोणाचं होतं?
काय? हा ना. अरे रेटच फालटा राहतो का?
मग भाऊ,
बाई, शेण आपले यायला होत.
ए, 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 मी तुला ह्याला दिसतो का?
तुला काय झालं? तुला कोण यायला म्हणलं?
मग?
आमचं याला तिकडे बांधेल त्या बंगल्यामध्ये.
तिकडे जाऊन हात कर ना.
याला शिंगणे शेपुटणी याला काय राग आला?
राग नाही येणार तर मग.
ए बाळाप्पा, याला अप्रमाण.
हो.
चला देवा.